नमस्कार सी डी चैनल में आपका स्वागत है हमारे साथ में संजय माप दो दिन में बहुत ज्यादा राजनीति में उतार चढ़ाव आ गए जैसे हमारा राजनीति के बदलते तेवर रोजाना राजनीति अपने तेवर बदल रही है कभी इस करवट बैठती है कभी उस करवट बैठती है कभी वो उधर जाता है कभी ये इधर जाता है जहां प्रहार से दिनेश भूख खड़े थे उस दिन लग रहा था कि वोट काटने के लिए खड़े आज पहले तीन की रेस में वो दौड़ते हुए दिखाई दे रहे हैं वहीं बलवंत वान खड़े का भी जोर ज्यादा दिखाई दे रहा है चलते चलते भाजपा जरूर यहां पर कई विवादों के कारण पिछड़ती हुई नजर आ रही है रोजाना कोई ना कोई को किसी के बोलने का विवाद किसी के कहने का विवाद विवाद ऐसे कई विवाद आज अभिजीत अड़सूल जो नाराज चल रहे थे इनसे क्योंकि पिछले बार इनके अगेंस्ट में चुनाव में लड़े थे तो उन्होंने कसम खाई थी कि इनका हम काम नहीं करेंगे लेकिन हो सकता कोई मजबूरी ऊपर का दबाव आज उनका मनोमिलन हो गया लेकिन वही हमने जब आनंद और सुद से बात की तो उन्होंने सिरे से नकार दिया कि मैं नवनीत राणा का काम नहीं करूँगा अब बाप बेटी की अलग अलग राजनीति चल रही है और यहाँ पर विशेषता आज सुबह से घड़ामोड़ी चालू कल जो घड़ा मोड़ी हुई है इन सब का आज के जो चौबीस छब्बीस तारीख को चुनाव होने जा रहा है लोकसभा का उस पर क्या परिणाम पड़ेगा हमारे साथ संजय मापले लगातार शहरों में और ग्रामीण में लगातार दौरे चालू लोगों के मनोभाव पढ़ने की कोशिश कर रहे हैं लेकिन कई लोग अपने मनोभाव भी व्यक्त नहीं कर पा रहे और ना बता पा रहे कि क्या लेकिन दबी जबान में कहीं तो भी सत्ता के साथ में उनकी नाराजगी दिख रही है कहीं पर भी जिससे भी कुछ हो वो सरकार बदलने की बात करता है निश्चित रूप से एक सीट से सरकार नहीं बदलेगी हमारे साथ में कांग्रेस के कार्यकर्ता संजय जी मापले हैं कांग्रेस के कार्यकर्ता के साथ में हमारे यहाँ राजनीतिक विश्लेषक भी है हम कांग्रेस की बात कम करते हैं जो राजनीति चल रही चाहे वो देश में किसी भी पक्ष में हो कांग्रेस के पक्ष में हो भाई बीजेपी के पक्ष में हो सेना के पक्ष में हो उसका सही बयान आपके सामने सही आकलन करके पहुंचाने की कोशिश करते हैं हमारा काम कोशिश करके आप तक पहुंचाना निर्णय आपको लेना है कि किसे कि वोट देवे कि किसकी सरकार बनाए किसे चुनकर लावे संजय जी नमस्कार बहुत दिनों बाद अभी हमारा भी ये तीन से चार दिन की गैप पड़ गई थी इस एपिसोड रोजाना चर्चा करते रहते लेकिन दो तीन दिन किसी अन्य व्यस्तता के कारण एपिसोड हम बता नहीं पाए चर्चा में संजय जी बिजी भी भी थे क्या लगता है अभी वर्तमान में माहौल जहां पूरे देश में लोग कह रहे थे कि बीजेपी की लहर मोदी की लहर बीजेपी की लहर मोदी की लहर उस लहर का अमरावती में असर और लोगों के बोल वचन विशेष करके जब बीजेपी वाले या नवनीत राणा बोलते तो वो विवाद में हो जाते उन्होंने अच्छे मन से भी कहा तो उसको मीडिया वाले बहुत विवाद मैं आपसे पूछना चाहूँगा चलो आप घूम रहे हैं यहाँ पर पिछली बार की तुलना में और अभी के तुलना में बीजेपी का नवनीत राणा का जनता में मीडिया में इतना विरोध क्यों हो रहा क्या कारण विरोध के पीछे पाच साल लगातार जनता के संपर्क रही जनता की सेवा की बावजूद प्रखर विरोधी आता सर्वांना माझा नमस्कार ज्या संदर्भामध्ये खऱ्या अर्थानं निवडणुकीच्या संदर्भामध्ये जेव्हा आता चिंतन मंथन चालू आहे आणि आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये देशामध्ये लोकसभेच्या सात टप्प्यामध्ये होणाऱ्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आज महाराष्ट्रातल्या पाच लोकसभा मतदारसंघाचा सुद्धा आज प्रचार बंद होणार आहे का बस आणि एकोणीस तारखेला महाराष्ट्रातल्या पाच लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचार आहे आणि अमरावती लोकसभेची निवडणूक अगदी तोंडावर आलेली आहे सव्वीस तारखेला अमरावती लोकसभेचं मतदान होणार आणि चोवीस तारखेला पाच वाजता आपल्या इथला सुद्धा प्रचार थांबेल आणि या सगळ्या धामधुमीमध्ये आपण पाहतोय अमरावतीमध्ये तीन उमेदवारांमध्ये विशेषतः स्पर्धा आहे यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या नवनीत राणा नवनीजी राणा महाविकास आघाडीचे बळवनजी वानखडे आणि प्रहारचे दिनेश भू परंतु जेव्हा नवनीत राणाजींना भारतीय जनता पार्टीने मला वाटते एकोणतीस तारखेला काहीतरी उमेदवारी जाहीर केली गेली त्याच्या पूर्वीच अमरावती जिल्ह्यातले भारतीय जनता पार्टीचे नेते एक दिवस पहिले जे या ठिकाणचे कद्दावर भारतीय जनता पार्टीचे नेते आहे आणि त्यांनी खऱ्या भारतीय जनता पार्टी इकोली राहली आणि महानगरपालिकेमध्ये असेल विधानसभेमध्ये असेल विधान परिषदे बीजेपी पुरा बनाय ह्या पे आणि भारतीय जनता, जनता पार्टी त्यांनी खऱ्या अर्थानं मजबूत या ठिकाणी ठेवलं त्या भारतीय जनता पार्टीच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी नागपूर गाठलं करीब करीब सभी आणि सर्वांनीच आणि नागपूर गाठलं त्यांनी सांगितलं की आम्हाला या उमेदवारीला आमचा विरोध आहे म्हणजे विरोध सुरू कोण्याची जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया कशा पद्धतीनं कशा पद्धतीनं सुरू झाली आता तसं पाहिलं तर त्या विरोधाला जो अर्थ होता तेव्हा तेव्हा नव्हता त्याचं कारण असं होतं की तेव्हा नवनीत राणाने भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश घेतला नव्हता पण एक सर्वत्र अशा पद्धतीची चर्चा होती की नवनीत राणाजींना अमरावती लोकसभेची निवडणूक भारतीय जनता पार्टीची उमेदवारी मिळणार एक दुसरीकडे तो विचार प्रवाह होता की सुप्रीम कोर्टाचा निकाल लागायचा आहे सुप्रीम कोर्टाचा निकाल लागायच्या अगोदर भारतीय जनता पार्टी ही रिस्क घेईल का की त्यांना उमेदवारी देईल कारण का तो सुप्रीम कोर्टाचा निर्णय लागणार होता चार तारखेला आणि चार तारखेला फॉर्म भरण्याची अंतिम तारीख होती आणि मग एकोणतीस तारखेला भारतीय जनता पार्टीने उमेदवारी घोषित केली आणि मग सेकंड डेला त्यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला

उमेदवारी त्यांना जेव्हा मिळाली म्हणजे एकूण त्या सगळ्याच्या उमेदवारी डिक्लेअर केली आणि त्याच्यानंतर जेव्हा प्रवेश झाला तेव्हा जे लोक त्या ज्या लोकांनी नागपूरच्या पदाधिकाऱ्यांनी नागपूर घातलं होतं की यांना उमेदवारी नये आमची नाराजी राहील आम्हाला आम्हाला याचं दुःख होईल मग त्यांना उमेदवारी जेव्हा जाहीर झाली तेव्हा त्याचा ते फरक या सगळ्यांवर पडलाच ते आपण दबाव तंत्राचं राजकारण म्हणू किंवा वरच्या आदेशाप्रमाणे त्यांना उमेदवारी दिल्या गेली असं म्हणू म्हणजे जी विरोधाची जी सुरुवात आहे विरोधाची सुरुवात जी खऱ्या अर्थानं अठ्ठावीस तारखेपासून सुरू झालं आणि मग पर्यायानं काही जे नेते मंडळे दबके आवाजामध्ये बोलायला लागले की आता काम कसं करायचं आपण म्हणजे दोन तीन लोकांनी तर सरळ त्याच्यामध्ये सूर घेतला की आम्हाला कामच करायचं नाही तुषार भारतीस बोलते आणि एका नेत्यांच्या घडे भारत जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष गेले त्यांनी समजावण्याचा प्रयत्न केला त्यांनी सांगितलं की मला या विषयाचं दुःख आहे की आपण त्यांना आपण उमेदवारी दिली मी त्यांचं काम करणार पण दबक्या आवाजामध्ये भारतीय जनता पार्टीचे नेते सुद्धा आता बोलायला लागलेले ला ला आहे ला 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 की कसं करायचं तेव्हाची जी परिस्थिती आपण चार तारखेला उमेदवारी भरली मग म्हणजे निश्चितच या सगळ्या विषयावर कशा पद्धतीनं पक्षशेचे निर्णय घेतले आणि मग हळूहळू काय लागलं की मग भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना नेत्यांना ते कुठल्याही पद्धतीने असेल म्हणजे ते प्रेशर प्रेशरमध्ये असेल किंवा आता पार्टीमध्ये आपण राहतोय म्हणून काम करायचं म्हणाल तसं म्हणाल किंवा फक्त कामच करायचं आहे आता त्याच्यातल्या विविध पैलूंवर जर आपण खऱ्या अर्थाने चर्चा केली तर त्यातून अनेक पैलू तयार होतात पण जेव्हा पक्षश्रेष्ठीने जर दे एखाद्या उमेदवारीला तिकीट दिली तर त्या उमेदवाराचा प्रचार करणे हे त्या त्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांचा तो प्रोटोकॉल आहे आणि तो त्यांनी पाळलाय पाहिजे असं मला तरी वाटतं मग पुन्हा सात तारखेला उमेदवारी शेवटची तारीख होती त्याच्यामध्ये मग आनंदराजा आंबेडकरजींनी एक आपले उमेदवारी कायम ठेवली हो, त्यांचे हावणे हावणे कुठेतरी चालू होतं मग हळूहळू हो काय झालं की उमेद मग प्रचार यंत्रणा चालू झाली प्रचार वाढत गेला प्रचार चालत गेला पण दुसरीकडे गे आपण असं पाहिलं की सर्व प्रचार चालू असताना जेव्हा ग्रामीण भागामध्ये आम्ही सर्व फिरलो तर बळवंत वानखडेबद्दल सुद्धा लोकांमध्ये सहानुभूती तयार व्हायला इकडे विरोधाभास काय झाला की कालपर्वात कालपर्व विषय झाला म्हणजे बावनकुळे साहेबांचा विषय झाला म्हणजे कौटुंबिक विषयावर त्यांच्यावर सुद्धा टीका करण्यात आली की आमच्या कुटुंबामध्ये त्यांना दुसऱ्यांना बोलायचा अधिकार नाही मग मग त्यांनी स्पष्टीकरण दिलं त्याच्यानंतर त्यांनी स्पष्टीकरण कालपण स्पष्टीकरण दिलं आणि आता संजय भाऊ बार बार स्पष्टीकरण देण्याचा काम क्यू क्योंकि हर बार स्पष्ट मेने ऐसानी बोला मेने ऐसानी बोला मेने ऐसानी बोला एक काल में आता तो बोलते समय राजनीति में पता है एक शब्द भी आपका गलत बोला बहुत सारी चीजों का असर लोग आपके शब्दों को अलग अलग करने को तैयार बैठे हैं और उसके बाद में यदि आप मीडिया को दोष देते हो कि भाई मीडिया ने इस ढंग से प्रस्तुत किया उस ढंग से प्रस्तुत किया बोला तो किसी न किसी ने ना मीडिया ने किसी को जबरदस्ती बुलवाने नहीं लगा कि आप ऐसा बोलो करके तो ये सारी चीजें होते कहीं ना कहीं भाषा पे नियंत्रण होना बहुत ज्यादा जरूरी है क्योंकि हम जब बोलते हैं तो उसका असर क्या होगा बोलते समय नहीं मालूम पड़ता हम प्रभाव में बोल देते लेकिन जब उसका असर होता है बावन कुड़े के बारे में जैसे बताया कि भाई उन्होंने बाद में वो आरोप बच्चू कड़ू में डाला था मैंने बच्चू कड़ू के बारे में बोला था कि वो मेरे बारे में लेकिन हकीकत ये था कि पत्रकार ने वो प्रश्न बावनकुड़े के बारे में ही पूछा था और उन्हें नवनीत राय ने क्या स्पष्टीकरण सुधा का है कल एक चैनल में पावनकुड़े साहब बोलने स्पष्टीकरण दिलेला है जसं स्पष्टीकरण अचलपूर परतवड्याच्या भाषणाच्या संदर्भात जे स्पष्टी दिल स्पष्टीकरण दिलं त्या स्पष्टीकरणाला हा सुद्धा विषय त्यांचा अटॅच होता या सुद्धा विषयावर त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि यामध्ये काय झालं की खऱ्या अर्थानं आता भारतीय जनता पार्टीचे म्हणजे माझ्या बाईत सगळेच लोक पदाधिकारी काम करतात म्हणजे कार्यकर्ते काम करत पदाधिकारी काम करत पण मला असं कुठतरी वाटतंय आहे की बा उमेदवाराला कुठेतरी आत्मविश्वास या विषयावर कमी होता है, या सगळ्या विषयांवर या सगळ्या विषयाच्या संदर्भामध्ये आपण पाहिलं आहे जो कॉन्फिडन्स मागच्या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळाला जो कॉन्फिडन्स मागच्या निवडणुकीमध्ये म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस बाकी सगळे पक्ष होते तेव्हा पण म्हणजे मोदी साहेबांची लढ तेव्हा होती ते त्यांनी स्पष्ट सुद्धा सुद्धा पण कबूल केलेला आहे आणि मग तशा याच्यामध्ये त्या निवडून आल्या पण आज आपण एखादे असं असं चित्र आपण पाहिलं की कुठेतरी आत्मविश्वासाची कमतरता कुठेतरी जाणवायला लागलेली आहे म्हणजे जो आज उमेदवार हा उमेदवारांना स्वतःबद्दल सुद्धा जो कॉन्फिडन्स होता मागच्या वेळेस त्या कॉन्फिडन्समध्ये सुद्धा कुठंतरी मला असं वाटतं की कुठं कमतरता त्यांच्या कॉन्फिडन्समध्ये कुठेतरी कमतरता आहे पण परंतु जो निवडणूक लांब आहे कॉन्फिडन्स कमी होण्याचं कारण काय असेल याच्याबद्दल आपण स्पष्टीकरण देऊ शकत नाही पण निदान अजून निवडणुका अजून अजून जवळपास आजपासून नऊ नऊ दिवसावर निवडणूक आहे त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीचे काम लोक करतात पण पण वारंवार हे जे विषय आले म्हणजे अचलपूर परतवाड्यामध्ये काल जो विषय आला म्हणजे काल एका चॅनल मी असं पाहिलं की त्या चॅनलच्या त्या चॅनलला जा के डिवाइड केलं एका चॅनलमध्ये नवनीत राणाजींची स्पष्टीकरण दाखवलं दुसरीकडे ते भाषण दाखवलं म्हणजे दुसरीकडे ते भाषण चालू होत भाषण मेने देखील बहुत स्पष्ट भाषण में कहा की दो हजार उन्नीस मे मे जे चुनकी आई ती मोदी की लहर थी के बावजूद भी मैं चुनकर आई भी हूँ अभी भी आप इस भरोसे मत रहो कि मोदी की लहर है चुनकर काम करना पड़ेगा तुम्हें सा भ्रमत राहू नका हा भ्रमत दो हजार उन्नीस का उदाहरण देने दिया उन्होंने मैं चुनके आई तो उसके कारण क्या हो गया उनको लग रहा की मोदी जी को कमाके खुद को ज्यादा एक्सपोज कर रहे हैं नाही मला मला असं वाटतं की तो जो विषय दोन हजार 2019 चा विषय होता तो तो 2019 चा विषय मानणे गरजेचे नव्हतं असं माझं मत आहे की 2019 च्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने निवडणूक झाली आणि ही गोष्ट रिअल आहे पूर्ण देशामध्ये मोदीजींची पूर्ण लहर असतानाही अमरावती अमरावती लोकसभेमध्ये एक अपक्ष कॅन्डियेट विजय झाला हां हे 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 तर महत्वाचं आहेच पण मला असं वाटतं की बा वाट त्या ती जी सभा झाली त्या सभेमध्ये दोन हजार एकोणीसचा विषय कारण दोन हजार एकोणीस मध्ये आपण कोणाच्या कोणा कोणत्या कुन पक्षाच्या पाठीमध्ये आपण लढलो की ज्या पार्टीला आपण विरोध केला म्हणजे तेव्हाचे अनेक व्हिडिओ जर आपण पाहिले तेव्हा आपण विरोध केला आणि ते विरोध केल्यानंतर मग आता आपण ज्या पार्टीकरण लढतोय आणि मग त्याच्यामध्ये जो त्यांनी जो विषय दे दोन तीन त्यांनी विषय घेतले मग ठीक आहे त्याचं स्पष्टीकरण त्यांनी दिलं होऊ शकते किंवा दोषामध्ये एखादा विषय कधी कधी कसं असते मनामध्ये एखाद्या गोष्टीची बोलण्याची इच्छा नसताना सुद्धा एखादा विषय निघून जातो हा हा वेगळा भाग झाला परंतु त्याचं मतदारांमध्ये नेत्यांमध्ये विरोधकांमध्ये त्याचं जे खरं अर्थानं भांडवल केलं जाते त्या भांडवला त्या भांडवलाच्या ज्या रिॲक्शन मार्केटला येतात त्या रिॲक्शन निवडणुकीमध्ये फरक असं फरक सीधा कारण की त्याचं कारण असं आहे की ज्यांनी मोठ बांधली पक्षाची ज्यांनी पक्ष टिकून ठेवला अशाही परिस्थितीमध्ये ज्यांनी पक्ष काळाच्या विरोधकामध्ये टिकून ठेवला आणि जेव्हा अशा पद्धतीनं जर काही विश्लेषण भाषणातून विश्लेषण असेल तर त्या पदाधिकाऱ्यांना नाराज होणं हे स्वाभाविक आहे म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही असाल मी असाल कारण की कसं आहे ती मोठ आपण बांधण्याचं काम आपण अनेक वर्षापासून केलं मग जेव्हा आपल्याला असं वाटतं की याच दुखणावर याच दुखणावर जर बीज सोडत असेल तर त्याचं वाईट वाटणं त्याचं दुःख होणं हे स्वाभाविक आहे असंभाव गुण आहे पण त्यांनी जो भाषणामध्ये मुद्दे मांडले तर ते, ते भाषणाचे मुद्दे मांडणं तेव्हा गरजेचं होतं का आज आपण असं पाहतो की उदाहरण देखील आज आपण असं पाहतो आहे की लोकसभेच्या ज्या निवडणुकी असतात त्या लोकसभेच्या निवडणुका खऱ्या अर्थानं देशाच्या पॉलिसी डिसाइड करतात मग पॉलिसी डिसाईड करताना लोकल विषय महत्वाचे नसतात का है। एक संसदेमध्ये जेव्हा खासदार निवडून निवडून जातो तर त्या त्या लोकसभेमधले जे महत्वाचे मुद्दे असतात त्या ठिकाणी इंडस्ट्रीचा मुद्दा असेल त्या ठिकाणी बेरोजगारीचा मुद्दा असेल त्या ठिकाणी त्या ठिकाणी लॉ अँड ऑर्डरचा मुद्दा असेल त्या ठिकाणच्या ऍग्रीकल्चरचा एग्रिकल्चरचा विषय त्या ठिकाणी पाण्याचा विषय असेल काही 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 सेंटरमधून असे काही खूप काही फॉईंट्स असतात तर त्याच्या याच्यावर सुद्धा त्या त्या लोकसभेचा त्या त्या जिल्ह्याचा विकास संभव आहे आणि होऊ शकतो आणि म्हणून माझं असं मत आहे की लोकलचे मुद्देसुद्धा उमेदवारांनी आपल्या भाषणातून घेतले पाहिजे आणि ज्या विषयाचं खऱ्या अर्थानं विरोधकांना भांडवल मिळेल किंवा टीका टीकाटिपणा करेल विरोधक सोडा पण भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा त्याच्यावर विश्लेषण देणं सुरू केलेलं आहे म्हणजे काल आशिष शेलार साहेबांचं मी काल पाहिला आशिष शेलार साहेबांनी मुंबईतून आशिष शेलार साहेब बोलले या हा विषय बोलला त्याच्यानंतर संजय जी शिरसा तो बी आणि म्हणजे कुठेतरी ते डॅमेज झालं त्या डॅमेजला कुठेतरी आपल्याला एखादा कपडा जर फाटला असेल तर त्याला शिवण्याकरता आपण काहीतरी काम केलं पाहिजे काय त्याला शिवलं पाहिजे काय आपण म्हणजे काही शिवल्यानंतर त्याचा फरक पडेल का पण जेव्हा आशिष शेलार साहेबांसारखा संजय शिरसाळ साहेब जे मंत्रिमंडळामध्ये मंत्री आहे आजच्या ज्या मंत्रिमंडळामध्ये जे एन जी जे खऱ्या घटक आहेत त्यांना जर या विषया त्यांना सुद्धा म्हणजे या उमेदवारांच्या मध्ये त्यांना सुद्धा एखाद्या गोष्टीचं स्पष्टीकरण देण्याचं काम पडत असेल याचा अर्थ असा आहे की त्या मुद्द्याचं भांडव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये न झालेला आहे बावन गुड हा त्यांनी पण तो त्यांनी पण त्यांनी तो त्यांनी पण तो विषय घेतला आणि खऱ्या अर्थानं त्यांची ती भूमिका नसेल मना मने मना मला असं वाटत नाही की त्यांची भूमिका मनापासून असेल त्यांनी मनापासून असं म्हटलं असेल पण ते भांडवल करायला जागा मिळाली भांडवल करताना त्यांना जागा मिळाली का पाच वर्ष नवनीजी राणाजींनी जे अमरावती लोकसभेमध्ये प्रत्येकासोबत कॉन्टॅक्ट ठेवला संपर्क ठेवला धारणी मेळघाटपासून संपर्क ठेवला मग मध्ये काही असे व्हिडिओ आले की ज्या ठिकाणी जे मेळघाटामध्ये साड्या आलं मग साड्या वाटावाचा व्हिडिओ व्हिडिओ आला मग ते त्या त्या ठिकाणी सुद्धा एक विषय असा आला होता की या ज्या साड्या वाटल्या गेल्या या साड्या वाटण्यामध्ये आपण पुढच्या वर्षी बदल करू म्हणजे याचा अर्थ आपण याचा अर्थ आपण हे मान्य केलं की ही साडी ही साडी वाईट एखाद्या गोष्टीमध्ये अगदी एखाद्या गोष्टीचे आपण स्पष्टीकरण देतो या विषयाचं की बा नाही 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 ही वाईट आहे वाई मला मान्य आहे पण याच्यानंतर आपण चांगले देऊ म्हणजे असं वारंवार म्हणजे मला असं वाटतं की पंधरा दिवसामध्ये उम्मीदवार स्पष्टीकरण देने का आपको तो हाँ। स्पष्टीकरण देना उसको कहीं तो भी लग जाता कि मुझसे है एक बार दो बार तीन बार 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 यदि साथ होता है जिसके वैसा के ऊपर हम खड़े हैं क्योंकि क्या नवनीत राणा आज बीजेपी के साथ में खड़ी है बीजेपी का सहारा है उसको क्योंकि बीजेपी के कारण ही आज सारी की बरबर है चर्चा में ही इंडिपेंडेंट रूप से पता नहीं क्या होता क्या नहीं होता बीजेपी ने खुद होकर टिकट दिए ये बात अला की बीजेपी का पर दूसरा उम्मीदवार भी था यदि मोदी की बात होती और बीजेपी का उम्मीदवार था उम्मीदवार होता तो शायद नवनीत राणा को टिकट नहीं मिलती लेकिन स्पष्टीकरण जब आदमी देता है बार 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 देने का काम पड़ता है और सारा खफरेल आखिर में मीडिया पर खोड़ना कि मीडिया उसको तोड़ मरोड़ का पेश कर रहा है मीडिया यदि तोड़ मरोड़ का पेश भी करता है तो निश्चित रूप से बोले हुए शब्द वो उसी उम्मीदवार के होते पाए मीडिया नहीं कहता कि आप ऐसा कहो वैसा कहो अब आपने किस उद्देश्य में कहा वो उद्देश्य बाद में क्लियर होता है लेकिन उद्देश्य करते करते जैसे तीन से चार बार ऐसा मुद्दा हो गया एक उस दिन बावनकुड़े साहब ने कहा पत्रकार ने पूछा कि भाई उन्होंने तो कह दिया कि भाई रिजल्ट तो अभी आया नहीं है आप उम्मीदवार कैसे दे रहे हो क्योंकि हमको लग रहा था जब तक रिजल्ट नहीं आएगा जब तक उम्मीदवार नहीं दे ये पूरे सब तरफ पूरे महाराष्ट्र में क्या पूरे देश में चर्चा थी कि जब तक कोर्ट का रिजल्ट नहीं आता बीजेपी ना प्रवेश देगी ना टिकट देगी लेकिन सारे चीजों के बीजेपी ने अपने सारे इथिक्स हटा के उनको बुला के टिकट दे, दे दी उस समय पत्रकार ने पूछा कि टिकट दे दी आपने तो इनके रिजल्ट का तो बहुत स्पष्ट रूप से कहा कि तुमको नहीं पता स्टडी करो रिजल्ट आ गया है यानी कोर्ट का रिजल्ट लीक होते हुए पहली बार सुना स्पष्ट बाद में उनका स्पष्टीकरण तो से बोलते समय है। प्रदेश के अध्यक्ष ने भी एक बार नहीं प्रदेश के नवनीत राय से प्रदेश के अध्यक्ष से भी चुप हुई है बार बार उसके बाद में नवनीत राणा ने वो कहा उसके बाद में यहां बवाल उठाया नवनीत राणा से पूछा गया बावन कुे साहब ने ऐसा बावन कुड़े साहब का स्पष्ट नाम लिया उस पत्रकार ने स्पष्ट नाम लिया हुआ है तो उन्होंने कहा कि मेरे हमारे घर के मामले में इंटरफेयर करना नहीं निश्चित रूप से कहा उन्होंने उनको इनको बावन कुरे साहब को अब बाद में स्पष्टीकरण क्या होता स्पष्टीकरण होना और एक बात रखना स्पष्टीकरण क्या होता एक एक अपने भाई दिलगिरी व्यक्त करना होता कि भाई मेरे से गलती हो गई है आगे से ऐसा नहीं हो गया यहाँ दिलगिरी व्यक्त नहीं है स्पष्टीकरण आरोप लगाकर मीडिया ने ऐसा किया दूसरों ने ऐसा किया इसने ऐसा किया नहीं नहीं था हाँ भाई मेरे से बोलने में चुप हो गई होगी हाँ। मेरा उद्देश्य वैसा नहीं था लेकिन मेरे से होगा भाई बात खत्म ये नहीं मैंने बच्चों के बारे में बोला था जबकि वहां दिख रहा है कि स्पष्ट भावनगुड़े के बारे में बोला हुआ तो ये बाद में वापस बाद अब जैसे बावन गुड़े साहब ने कहा ना कि मेरे जिम्मे ने मेरा मैंने ऐसा नहीं बोला था बोले कि रिजल्ट आने वाला स्पष्ट दिख रहा है बोला हुआ है रिकॉर्ड हो रहा है सब चिजे रेकॉर्ड आहे आजकाल तो क्या होता काही जाते तो जब तक तक मीडिया जब तीडियावाल्याने माझं असं मत आहे विषयावर एका एखाद्या विषयावर चूक झाली असेल म्हणजे एखाद्या विषयावर चूक झाली असेल तर त्या गोष्टीचं म्हणजे मला असं वाटून आलं की माझ्याकडनं चूक झाली आहे तर मला असं वाटतं त्या गोष्टीचं स्पष्टीकरण दिल्या पाहिजे कारण एखाद्या गोष्टीच एखाद्या एखाद्या गोष्टीचं स्पष्टीकरण जेव्हा देतो आणि जेव्हा आपण चॅनलवर पाहतो की एक भाषण चालू आहे आणि दुसऱ्याकडे स्पष्टीकरण आहे ऐकणारा दोन्ही ऐकणार दोघांचं ऐकणार आहे भाषण पण ऐकणार आहे हे पण ऐकणार आहे पण जेव्हा लोकांना खरा विषय ऐकून राहिला त्याच्यानंतर स्पष्टीकरण स्पष्ट करता माझं व्यक्तीगत एखादी चूक झाली तर ते कुठे दिलगिरी व्यक्त करणं आवश्यक आहे की हे झालेली माझ्याकडनं चूक होते तेव्हा दिलगरी व्यक्त उसके बाद स्पष्टीकरण आरोप लागा की कसं आहे या सगळ्या बोलण्याच्या ओघामध्ये कधी कधी एखादी इच्छा नसताना एखादं वाक्य निघून जाते त्याच्यामुळे त्याच्या त्याच्यामुळे ते, तो त्या विषयाला खूप धरून बसणं हे तरी योग्य जरी नसेल एखादा विषय समजा बोलण्यामध्ये आलाही असेल तर तो विषय बोलला पण विरोधका जे विरोधक भांडवल करतात आणि मग ते जे भांडवल असते ते भांडवल जेव्हा लोकांना पोसवतात तर त्याचा असं मतदानावर शंभर टक्के पडतो पाच पन्नास टक्के नि पडत त्याचा मतदानावर असर पडतोच कार्यकर्ता पे पड खुद के उनके जो स्वभाव है उसपे भी पड़ा हाँ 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 सब जगह हाँ कहीं जैसे आप बताए ना कि भाई आत्मविश्वास की कमी कहीं फ्रस्ट्रेशन हाँ तो से तरीका दिख रहा है कि कहीं तो भी कुछ चीज की अभी उन्हें कमी महसूस होनी शुरू उनको खुद को भी महसूस होने लगे कहीं तो भी कुछ तो भी हमसे गलत हो रहा और ये कहीं तो भी गलत कारण पे दोन हजार एक निवके मे मैं जब खरच पक्ष काम करते पक्ष बसलो लसे पण जेव्हा आम्ही दोन हजार एकोणीसमध्ये आम्ही मॅडमसोबत काम केलं के तेव्हाचा जो मॅडमचा जो कॉन्फिडन्स होता आणि तिची उमेद होती आणि जो जी प्रचार यंत्रणा होती जी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आणि युवा स्वाभिमानीच्या पक्षांनी बिलकुल डोक्यावर घेतलेला एक म्हणजे उमेदवार म्हणून जेव्हा आम्ही काम केलं तेव्हा आम्हाला के आम्हाला असा कॉन्फिडन्स आणि पण त्यांना पण खूप कॉन्फिडन्स होतं पण एकंदरीत तेव्हाच आणि एकोणीस चोवीस आणि जेव्हा आम्ही या दोघांमध्ये जेव्हा आम्ही फरक पाहतो तेव्हा असं वाटतंय आम्हाला की कुठेतरी आत्मविश्वासामध्ये कुठेतरी कमतरता आहे आणि कदाचित आत्मविश्वास कमी असल्यामुळे सुद्धा कधी कधी चुकीचे वाक्य निघू शकतात एखाद्या विषयामध्ये मला जर एखाद्या विषयामध्ये बोलण्याचा माझा तर माझा तर आत्मविश्वास कमी झाला असेल तर एखाद्या कधी कधी हा म्हणजे एखादे एखादे चुकू शकते आता प्रश्न असा आहे की चुका किती वेळ व्हावा आणि हा जो विषय आहे म्हणजे निवडणुकीचा जो विषय या निवडणुकीच्या विषयामध्ये एक चूक सुद्धा माणसाच्या अंगलके येऊ शकली आपण पाच वर्ष काय काम करतो पाच वर्ष आपण लोकांमध्ये पोचतो लोकांना कॉपरेशन करतो लोकांना आपण मदत करतो अनेक आपण इव्हेंट्स जिल्ह्यामध्ये राबवतो आणि सगळे जे इव्हेंट्स असतात हे इव्हेंट्स जवळपास जनहितार्थ इव्हेंट्स असतात त्यामध्ये त्या इव्हेंटच्या मधून लोक जोडतो पण खऱ्या अर्थाने हे जे दिवस असतात हे दिवस एकतरी चूक झाली तरी झालेल्या Uh, सर्व इव्हेंट्सवर पाणी फिरू शकते म्हणजे असं म्हणणं एखादं झाड आहे त्या झाडावर समजा शंभर ते झाड तोडायचं आहे एखादं शंभर घाव मारले झाड तुटलं नाही एखादा व्यक्ती आला त्याने दोन कुराड्या मारल्या ते झाड तुटून गेलं तेथे क्रिकवाला ते भेटला त्यांनी नाही भेटलं त्यांनी शंभर कुराड्या मारल्या त्यांनी जे त्यांनी जे शेवटचे त्यांनी कुराड मारलं की झाड कुठं तोडलं झाड यांनी आणि म्हणून खऱ्या अर्थानं पाच वर्ष जे इव्हेंट्स जिल्ह्यामध्ये राबवले ते खरोखर अभिमानास्पद आहे गौरवास्पद याच्यात एचा, काही म्हणजे हेच नाही आहे म्हणजे मला कधी कधी मला कधी कधी असं वाटते की एक खासदार एवढा सगळं राबवू शकते याच्यात काही म्हणजे याच्यात काही कमतरता नाही आहे कार्यको कार्युटी हा सोलणे परंतु विरोधक पैदा करणार सब दुसरे के खिलाफ उसको भी कंट्रोल नाही करणार तो और दो चार बार से नई चीज़ चल रही की दो हजार देवेंद्र फडणवीस फडणवीस मोदी साहेबारीण द्यावं लागेल नाही नाही हजार वन्स आता नाही आता नाही आता फडणवीस याच्यावर स्पष्टीकरण गुन्हा द्यावा लागेल जर वरिष्ठांना स्पष्टीकरण द्यायचं काम करताना फडणवीस साहेब द्यावं लागेल की तेव्हा आम्ही सोबत नव्हतो आता या म्हणजे हा जो मुद्दा या ठिकाणी खऱ्या अर्थाने आहे पण याच्यामध्ये तर स्पष्टीकरण स्पष्टीकरण वनलेला भाईया त्याच्याकडे स्पष्टीकरण कोणी द्यावा एक बार मी बार रिपीट बार-बार बार-बार रिपीट देवन फौरनिस को ऑबलाइज करना है या खुद का कुछ बताना है इन्हें बोलने का मतलब की देवन फौरनिस के कारण चुनके अभी जो आप बोल रहे ना आपने कहा कि राष्ट्रवादी हमारे कारण चुनके कांग्रेस के कारण उनका बोलना इनके कारण चुनके देवन फौरनिस के कारण चुनके देवन फौरनिस उस टाइम भी साथ में थे नाही आता तेव्हा तर तेव्हा बोलणं बार -बार -बार तेव्हा दोन हजार एकोणीसच्या निवडणुका महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये देवेंद्र फडणवीसच्या नेतृत्वामध्ये लढल्या गेल्या हे सूर्यप्रकाश एवढं सत्य आहे आता प्रश्न असा आहे जर हा विषय आला असेल म्हणजे माझा आता ऐकण्यात कमी आहे तो विषय म्हणजे मला या विषयावर ऐकत नाही पण समजा असं असेल आणि वरच्यांनी जर स्पष्टीकरण म्हणजे पक्ष शिक्षेने स्पष्टीकरण मागितलं तो स्पष्टीकरण कौन कि विरोध क्यों है पूरा का पूरा जो बात सब चीज की होती है निश्चित तो रूप से पांच साल नवनीत राणा ने पूरे मतदार संघ में पूरा समय दिया उनकी मेहनत देखी जाए तो कहीं उसकी उनकी मेहनत पे शक नहीं है लोगों के संपर्क सूत्र में कम नहीं है लेकिन जब चुनाव का समय आता है चुनाव का समय जैसे जैसे आता है पूरे राजनीतिक विरोधक अपने अगेंस्ट में खड़े करते जिस पार्टी से खड़ी उस पार्टी में जाते समय भी जाते जाते भी उन सारे लोगों का विरोध आज दिन तक भी मुझे लगता है नहीं कि पूरी तरह से भाजपा ठीक है दिखाना है हम पार्टी के कार्यकर्ता कर रहे हैं काम कर रहे हैं सारे लोग कार्य करते हैं लेकिन जो दिल से और जुनून से काम करना चाहिए भाजपा जो दिल से जुनून से जिद से काम करती है वो जुनून जिद नहीं दिखाई रही दे रही है निश्चित रूप से युवा स्वाभिमान के कार्यकर्ता पूरे काम से लगे हुए अब युवा स्वाभिमान के कार्यकर्ता और बीजेपी के कार्यकर्ता में किस प्रकार से आपस में तालमेल बैठता है क्योंकि सुन के दोनों को चलना है और दोनों ऐसी स्थिति में नहीं कि हम एक दूसरे का सुन के चले सारी स्थिति 26 तारीख तक इनको संभाल के रखनी अब संभाल के रखनी जो चीजें उसको संभाल के रखना और डैमेज नहीं करना इसका बहुत ज्यादा ध्यान रखना बोलते बोलते कार्यकर्ता बोलता बात अलग यदि खुद उम्मीदवार बोल देता तो निश्चित रूप से वोटर्स पे जनता पे कार्यकर्ता पे सब चीजों का इसका फर्क पड़ता हमने बहुत स्पष्ट पूछा था कि इतना विरोध का कारण क्या है जनता भी विरोध में कार्यकर्ता भी विरोध में हर किसी से बात करो तो विरोध बता रहा है क्योंकि फिर भी देश में मोदी की लहर है इसको नकारा नहीं जा सकता एक छोटे से ब्रेक के बाद में दूसरे विषय पर आपके साथ